चला आता काय झालं, आपल्या काही ना पैसेच नव्हते. अं, रक्षाबंधन नेमकं चालं, बहिणी बाच्या येणार, त्यांना ताटात टाकायला, त्यांना साड्या घ्यायला पैसे माझ्या का काहीच नव्हते. मग एक तर गंगाराम मा जोडीदार लई फिट जोडीदार आहे, आपल्याला पैसे अडके तो बिचारा देत राहतो बा. मग ना त्याच्या का चालू चालू आपण दोन दिवसाच्या वायद्यावर पैसे घेतले होते. काल नेमकी कांद्याची गाडी ओपली, दहा वीस हजार रुपये आणले, तर बिचाऱ्याचे देऊन टाकेतो दहा हजार रुपये, जाऊ दे म्हणजे मग पुढल्या पाळीला तो पुन्हा आपली गरज करील. चला आता त्याचं घर आलं जवळ, तेवढे देतो, गंगारामला भेटतो, म्हणजे मिटला ताण.
हा मा भाऊ कुठं जाऊन बसला काय ना सकाळपासून, हं? कधीची वाट पाहते, अजून येईना. एक तर मला दहा पंधरा दिवस झाले आले मी, जायचंय मला बी, पण काही विषय काढी ना. आज आहे ना मीच विषय काढते स्वतःहून आणि लगेच एक गाव दोन तुकडे करूनच घेते आज. हा त्याला काय तो एकही दिवस विषय नाही काढीत.
काय चाललं ताई?
काय नाही, काय रे पिनू?
काय लय निवांत बसली ग?
हा बसली बाबा.
अगं असं आलो.
बरं आहे का तो?
हा मा बरं आहे तो.
हा तू बायका पोरं बरी आहे का?
हा एकदम व्यवस्थित आहे.
हा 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 माय बरं आहे बाबा.
तुझे? मग तुमच्या घरी काय काम दाम चालले?
आमच्या घरी मस्त काम चालू आहे.
हा ना,
हा टमाटे खुडायचे, मिरच्या खुडायच्या, वांगे खुडायचे, टमाटे बांधायचे, मस्त काम राहतं मला लागल तेवढं.
हा ना.
हा
तुमच्या तांबाट्या काय जाळी उखुडाय देत असतील तिकडे भरपूर लोक.
जाळ्या शंभर जाळ्या टमाटे निघात्या.
शंभर?
हा आमची पिकअप आहे ना घरची, मग आम्ही हा मीच जाते मार्केटला.
हा हा तेवढी लोड होऊनच जाते. अरे अक्का तांबाट्याला बाजार लई ना, सातशे ना आठशे रुपये जाळी जाते.
हा काय सांगतो, मागच्या टायमाला एवढे टमाटे लावले, दोन मोठे मोठे वावर, आम्हाला भावच भेटला नाही.
हम्म. हा मांग बाजार ढसाळली होती.
हा तुझ्या बहिणी नाही आल्या का रक्षाबंधनला?
हा बहिणी येऊन गेल्या अगं काल.
ते ते अनिता सुनीता आणि त्या नाही आल्या?
या बाय अनिता आली, सुनीता आली, वंदना आलती,
हा आणि त्या लहानीचं काय नाव आहे?
लहानीच
मनीषा आहे वाटतं.
मनीषा मनीषा चौघी येऊन गेल्या ना काल गेल्या.
हा हा गेल्या का सगळ्या? हा ना. हा मग त्यांना काही साड्या बिड्या काही घेतल्या का नाही?
हा साड्या बिड्या घेतल्या. अगं काय झालं त्या दिवशी नेमकं त्या येणार येणार होत्या, त्या एक दिवस थांबल्या, म्हणलं राहतील दोन तीन दिवस राहिल्या त्या, मग पैसेच नाही ना ग माक.
हा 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 ना.
हम्म मग म्हणलं आता कोणाक पावा कोणाक पावा, मग गंगाराम कालो.
मग काय केलं? हम्म.
मा भाव का?
हा तो भाव तो असं टायमिंगला करतोय मला मदत.
असं असं. हा ना.
त्यांना दोन तीन वखत मदत केली होती.
हम्म हम्म.
मग तो सहसा मळ्यात भेटला, त्याला म्हणलो मला आहे ना गंगाराम एक दहा हजार रुपये उसने दे बा.
हम्म. हा. हा का?
हा एक दोन दिवसच दे म्हणलं.
हा असं असं मग.
त्यानं दिले ते मला दहा हजार रुपये, तेच द्यायला आलोय मी.
हा. हा का?
हम्म कुठे गेलाय?
हा हा. तरी म्हणले तू कस काय आला इकडं? तो गेलाय बाहेर, त्याचीच वाट पाहू राहिले मी.
हा
मला बी मस्त आता पंधरा दिवस होत आले.
येऊन का?
हा मला जायचंय, पाहते नाही तर उद्या जाते निघून लगेच.
हम्म मग तू एक काम कर ना, ये बाई दहा हजार रुपये आणले तेवढे देशील का गंगाराम?
हा. हा. नको रे बाबा, ते तुमचा तुमचा हिशोब पाणी तुमचे तुम्हीच द्या, माक नको देऊ बाबा ते.
का बर? अगं ताई तू इड होती मग मला पुढले काम
हा पण आता येईल, थांबतो, येईलच तो. बसतो का तवर खुर्चीवर?
नाही बस तू.
हा.
काय झालं मी ना काल नेमकी एक कांद्याची गाडी ओपली.
हा. हा ना.
हा एक पिकअप भर ओपले, भरले वीस बावीस क्विंटल, चांगले गेले.
हा हा. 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 कांद्याला आहे का बाजार?
हा बरी एकोणावीसशे दोन हजार.
बरं आहे.
मग पैसे आले म्हणलं हा ऐन टाइम आपली गरज करतो का, काल बिचाऱ्याला ठेवायचे देऊन टाकू आले इथं नाही का, म्हणून आलतो.
हा नाही मा भाऊ चांगला आहे. हम्म. बर बर.
मग दिले असते तोच.
नको राहू दे, तूच दे आता. ते आला का कसं आहे बाय, तुमचा व्यवहार आहे, मी काला त्याच्यात पडायचं रे. तो म्हणशील एवढे नव्हते घेतले आणि एवढेच घेतले होते, म्हणजे कुठं डोक्याला ताण करतो बाबा. तुला सांगते पिनू भाऊ, पंधरा दिवस झाले मा डोक्यात आहे ना दुसरीच गणगण आहे.
हा
आणि एक तर मला ना जेव्हा नाही जाईना बाबा, आणि नुसतं डोक्यात मा नुसते किडे झाल्यासारखं झाले.
अशी काय ग ताई गणगण, म्हणजे तुला काही दुखत का तो?
नाही.
बर का ताई, अंगावर दुखणं काढू नको, लई डेंगूची साथ चालू आहे आता, लई लई पोर आजारी बाय आजारी.
हा. हा का? म्हणजे इकडे डेंगूची साथ चालू आहे काय?
हा मग ये मध्ये पाणी पाऊस नव्हता ना, लई मच्छर गावतावन याच्यावर.
हा हा. हा नाही नाही तसं काय नाही मला, जाऊ दे आता काय सांगायचं बाबा मरू दे. ते हा.
बरं मग मी काय म्हणतो, जातो मग मी. हा मा मागाय ना ते जनावर आहे, दोन चार जर्सी गाई आहे.
हा ये मग तू थोड्या वेळाने ये परत ते पैसे द्यायला मग.
नाही आता मी काय नाही इडच राहिलाय ना, मा एखादा चक्कर झाला तर देऊन टाकीतो, नाही तर मग संध्याकाळी राहतो चक्कर एक.
हा. हा हा. संध्याकाळी एक चक्कर मार मग. हा हा जाय जाय मग.
हा चाल जाऊ का, तब्येतीकडे लक्ष दे.
हा नाही हाय मा लक्ष तब्येती का.
चालत.
हम्म. हा तर अजून येईना. माक दहा हजार देतो आता तो पिनू भाऊ. मी काला घेऊ यांचा व्यवहार किती आहे, काय आहे? परत तो मा भाऊ लई आहे म्हणशील तो काला घेतले आणि एवढेच होते का आणि तेवढेच होते का. मरू दे, इड मा डोक्यात दुसरी गणगण आहे.
माहिती घरी गेलो गंगारामच्या तर गंगारामही नव्हता, कोणी का गेलाय काय माहिती. बरं येईल पावसा.
देवा मल्हार घोड्यावर बसले शोभा छान छान छान. राजा मल्हार घोड्यावर बसले शोभा छान छान छान. नगरावरती टिपरू पडले, गडावरती निशाण चढले. बाहुल्यावर खंडेराया बसले शोभा छान छान छान. आईला समोर तर गंगारामच दिसला. आईला बरं झालं आला, चल माय तानू वाचला. काय रे गंगाराम?
पिनू, इकडं काय गडबड तुझी?
हं? अरे इकडं अशी गडबड होती, तुझ्याच घरी गेलतो.
माझ्या घरी?
हा तिकडे काही ताई बसेल होती.
हा ताई आली ना घरी.
हा काय घेऊन आलाय?
ए, ताईला पैठणी घेऊन आलोय.
पैठणी केवढीची आणली?
हा आता काय मस आणली पाच हजाराची
येवला पैठणी काय?
येवला पैठणी.
यायला भारी काम केलं मग.
ना काय हे बघ, बहीण एकुलती एकच आपल्याला.
हा
हा कधी ना काळाची येते, वर्षात एकदाच येते, द्यायला नको का मला सांग बरं.
या त्यांचा सण एकदाच राहतो.
हा मग
बरं आहे, जाऊ दे. अरे मी असं आलतो, तोय पैसे घेऊन आलतो, तो टायमिंगला गरज केली माई.
हा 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 हा
मग म्हणलं मी कांदे ओपले याचे देऊन टाकाव. तिथं ताईकच देत होतो.
मग
ताई म्हण नको पिनू भाऊ म्हण, तुझा आणि गंगारामचा यावा दे, तुमची तुम्ही काही करा भाऊ असं.
हम्म दे, बरं झालं, मला पण आता खरंच पैशाची गरज आहे.
धर. हा धर गंगाराम, दहा हजार रुपये बघा मोजून घे तसे.
हा अरे दहा हजार आहेत ना, मग काय मोजायचं.
हा आहे,
अरे हे बघ, किती केलं तरी तू माझा जोडीदार आहेस लहानपणाचा, मग विश्वास ठेवलाच पाहिजे.
हो आहे मग खरंय.
पण पिनू, तुझ्या बहिणी गेल्या का आहेत?
हा हा कालच गेले त्या सगळ्या.
मग गेल्या ना, मग मस्तपैकी त्यांना कपडे बिपडे घेतलेस ना?
हा गेल्या. हा कपडे घेतले, साड्या घेतल्या तेवढे म्हणजे तो दहा हजार रुपये दिले ना, त्याच्यातले काय दोन का तीनशे उरले होते फक्त.
हम्म हा हा का?
हं, जाऊ दे, काम दाखवून गेलं.
हा जाऊ दे. हे बघ कसं आहे, शेवटी बिचारे रक्षाबंधनला आल्या, त्यांचा अधिकार आहे आपल्यावर.
या बाई जाऊ दे, बहिणी आलत्या, भाच्या आलत्या, सगळ्या येऊन गेल्या, दोन तीन दिवस थांबल्या, गेल्या, कालच गेल्या.
मग बाच्यांना पण कपडे घेतले?
हो सगळ्यांना.
बर बर, चल पिनू येऊ का रे?
हा ये मग आता, तुही बहीण आहे वाट पाहत असल.
हा नाही, मला भूक लागले रे जोरात.
हा का?
हा नाही, सकाळ सकाळ उठलो, आंघोळ बिंघोळ केली, चहा पिलं, तसाच गेलो होतो येवल्याला मी.
मग काय खाऊन यायचं? हम्म. बर बर बर, ये जाऊन.
चल मग.
हा आईला काय बा गंगारामच्या मस जीवाच्या आड्या वाड्या झाल्या रे. इडून सकाळी बसणं सहाच्या गेला असल, यावल्याला उतरला, तिडून पैठणी घेतली, पुन्हा मांग आला. बरं चाल, बहिणीसाठी बिचारा करतोय काहीतरी. बरं पण आपली गरज केली तशी मी त्याची कावा तरी करीलच बा. जाऊन दे चला, आता गेला त्याच्या बहिणीक, मी पाहतो मा कामदाम.
चल बाई, उद्या आहे ना गुरुवार आहे, आजच मिरच्या खुडून ठेवायला लागेल. त्या मिरच्या खुडायला म्हटलं का अजून एवढ्या एवढ्याच आहे, पहिलाच खुडाय किती निघत आहे किती नाही. बाई शांतताई दिसती, लय दिवसांनी दिसली बाई. चल तिच्यापाशी जाऊन तरी विचारते हालचाल तिची.
बाई लयच हवा सुटली ग, पाऊस येतो काय काय नु, ये इकडून तर लय काळं ऊन आले.
अ शांतताई, लय निवांत बसले.
काय? हा काय ग स्वाती,
काय म्हणते तब्येत पाणी बरी का?
तब्येत हा बरी आहे बाई, तुझी ग?
माझी बरी ना.
कुठं चालली तू गमीला घेऊन?
अहो मिरच्या खुडायला.
लावली काय?
हां, उद्या गुरुवार आहे ना, म्हटलं बाजारात न्यावं थोड्या.
हा हा उद्या बाजार राहील. हम्म.
हां, आता कसं भाव आहे मिरच्याला ना, वीस रुपये पावशेर आहे.
हा मिरच्यांना लय बाजार आहे. वीस रुपये पावशेर आहे बाई, आमच्या तिकडे वीस रुपयेच आहे.
हां ना.
हा हा
काय होतंय, तुम्ही रक्षाबंधनला आल्या होत्या ना?
हा रक्षाबंधनलाच आले होते.
मग अजून नाही गेल्या, अजून येतच आहे.
अं, नाही जायचंय, पण मग मा भाऊ म्हण थांब एक दोन दिवस, मग थांबले. त्याचा लय आग्रह राहतोय ना.
हा ना.
हा तो म्हणतो लय दिवस लय दिवसांनी येते तू, सारखी सारखी येत नाही.
मागच्या रक्षाबंधनला भरपूर फोन केले पण तुम्ही काय आल्या नव्हत्या.
हा मग तो म्हणा थांब म्हणा अजून आठ दहा दिवस, म्हणून थांबले.
हा का?
हा तू आली का जाऊन?
हा, मी काय सकाळी गेले संध्याकाळी आले.
हा तो मागे मस्त काम राहते.
हा मग काय आता.
आता तो माहेर जवळ आहे, तू सारखी जात राहते.
हा मग मी काय असलं का मग जाऊन येत राहते.
हा कसं मा कसं आहे, मला नाही वेळ भेटत जायला सारखं सारखं.
हां बरोबर ना, लांबचा प्रवास असल्यामुळे माणूस कानागाडी करतं.
हम्म. हा मग तेच ना.
बरं तुम्ही आहे ना अजून दोन तीन दिवस?
अं, हा पाहते नाही का उद्या जाते निघून, लय दिवस झाले ना ग.
उद्या का?
हा
मग संध्याकाळी या ना, चहा बी घ्या ना.
हा येईल येईल संध्याकाळी येईल मग.
हां या मग, येऊ का?
हम्म. हा तुझी सासू बरी आहे का?
माझी सासू बरी हे गेले ते पुढं मिरच्या खुडायला. मी जर टायमावर नाही गेले ना तर बडबड करीत बसते मानावानी.
हा का? हा जाय बाय मग, एक तर लय खट्याळ आहे तुझी सासू.
ये हां या ना घरी, आपण संध्याकाळी बोलू.
हा येईल येईल संध्याकाळी चहा प्यायला.
हां हां.
हम्म. बाई याचा तर अजून पत्ता नाही, पार घशाला कोरड पडली मात. हं चल पाणी तरी पिते. आज एवढा टाइम कस काय झाला याला काय ना बाई? हा का गेला कुठं गावा शिवाला? मला म्हणा आता येतो, मरू दे आधी पाणी पिऊन घेऊ दे.
ताई आहे ना वाटपात बसली असेल, हा कधी येतोय कधी येतोय म्हणत असेल. बाहेर तर काय इकडं दिसना, खुर्ची तर इथंच आहे. तायडे, ए तायडे, तायडे
हा
काय करते?
आला का बाबा?
हा
कधीची वाट पाहू राहिले तुम्ही.
कुठं गेला होता तू?
गेलो तो बाहेर जरा.
का आला?
काय नाही, काम होतं थोडं.
काम म्हणजे असं कुठं काम राहतं का? सऱ्या सकाळची जाऊन बसले तू, आता पार तीन वाजत आले, सकाळी दहा वाजताच जायले, जेवेल नाही काय नाही.
अगं तायडे, तुला पैठणी आणायला गेलो होतो.
काय घेऊन आलाय? पैठणी
हा, येवल्याला गेलो होतो पैठणी आणायला.
येवल्याला गेला होता का तू?
हा.
म्हणूनच टाइम झाला काय तुला?
बरं धर, ही घे पैठणी तुला.
ते पैठणीचं जाऊ दे. का रे दादा, येवल्यावरून आणली काय पैठणी?
हा. हा,
हा ना,
आवडली का तुला?
हा आवडली मला, तसा कलर बरा आहे बर का.
हा,
पण या बाय आता तुला सांगू का, दिवाळीला ये, रक्षाबंधनला ये, अमक्या सणाला ये, तमक्या सणाला ये, साड्या घेऊ घेऊ आख कपाट भरले.
मग काय पाहिजे ताई?
हा तर मा काय मत आहे माहिती आहे का, मला इडून पुढं तुझी साडी नको आणि तुझ्या चपलाही नको आणि काहीच नको बाबा मला.
हा, हे बघ ताई, तुला काय मागायचं असेल ना ते बिंदास माग, तुझ्यासाठी या भावाचा जीव हजर आहे.
हा हा तर मा मत आहे ना असं होतं या टायमाला बरं का दादा, अं, आपली जमीन किती आहे?
हा बोल. हा, आपली जमीन काय रे तायडे, तावा दोन बिघा जमीन आहे आपली.
हा दोन बिघे आहे ना.
हो,
हा तर माझं असं मत होतं का त्याच्यातला एक बिघा मला दिला असता नाव करून. हा
म्हणजे तायडे तुला एक बिघा जमीन पाहिजे
हा म्हणजे मा कसं तुला राग नको येऊन देऊ. मा मत कसं आहे माहिती आहे का, आता या साड्या सुड्या आणि या काय अं, घेतल्या घातल्या का फाटून जात्या. हा आता समजा तो जर जमीन मा नाव करून दिली म्हणजे ती आयुष्यभराची जमीन काय कोणी खणून खात नाही, बरोबर आहे का नाही?
नाही का? हा
म्हणजे मला असं वाटेल का बा मा भाऊ म्हणजे जगा वेगळा आहे काहीतरी, हा वेगळं काहीतरी दिलं बा बहिणीला नाही का. तर मा असं मत आहे बा, मला आहे ना थोडासा तुकडा नावच करून दे.
तायडे, मला सांग तुला काय कमी आहे तिथं सासरवाडीत?
हम्म.
त्या दाजीन पैसे पाहिजे तेवढी जमीन आहे, गाड्या आहेत, हा गावात एक सोडून दोन दोन बंगले आहेत. आता जमीन कमीत कमी दाजीला आहे ना जवळजवळ वीस एकर जमीन आहे, आणि तू फक्त मागून मागून एक बिघाच मागतीस.
मग आता काय दोन बिघे जमीन आहे ना, मग एक बिघाच मागू राहिले ना का काही तो आखीच्या आखी मागू राहिले का मी?
हा.
हा आणि तू लगेच आता मावाला काढू राहिला, तो घरी गाड्या, तो घरी बंगला फलाने बिस्ताने, म्हणजे तुला नाव करून द्यायची नाही का जमीन मला सांग?
अगं तायडे,
म्हणजे मला तुला नुसतं साड्यानंच वरच्यावर भागवायचे बा.
तू पण एक विचार कर ना.
हा
हे बघ, आता दोनच बिघा जमीन आहे, त्यातले समज मी तुला एक बिघा जमीन दिली, आज मला दोन पोर आहेत, हा त्या पोरांचा विचार केला पाहिजे.
हा हा हम्म मग
आज त्यांना शिक्षणासाठी मी एकतर हॉस्टेलला टाकलंय, आणि मग काय ग तायडे, ह्या जमिनीत काय पिकतंय का काय मला सांग बरं.
मग आता मग तो मत काय मला मोकळं सांग, म्हणजे मा- मी ना आज एक गाव दोन तुकडे करणार आहे बाबा. हा
म्हणजे तायडे तू एक गाव दोन तुकडे करणार डायरेक्ट?
हा मग त्याच्यासाठीच थांबले मी. मा डोक्यात ती गणगणी जवळजवळ पंधरा दिवसापासून, कारण आहे ना प्रत्येक टायमाला आलं का तू गोड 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 बोलतो आणि मला कटून देतो, ते मा बरोबर लक्षात आले. मी या टायमाला ठरूनच टाकलं का आता आहे ना जमीन घेतल्याशिवाय जायचंच नाही, हालायचंच नाही इडून.
म्हणजे तुला जमीनच पाहिजे का तायडे?
हा मला जमीन दे बाबा, मला तुझी साडी नको आणि माडी नको. हा मग वाटलं तर तू म्हणलं ना इडं येऊ नको तर मी पाय देणार नाही तुझ्या दारात, बस.
हे तायडे हे बघ, किती केलं तरी तू माझी बहीण आहेस काय, आणि माझ्या तोंडातून कधी असा शब्द जाणार नाही की तू माझ्या दरवाज्यात येऊ नको म्हणून.
हा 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 मग आता तेवढं तर तुला कळतंय ना. हा मग बहिणीचं किती असो तिकडे इस्टेट, तुला काय गरज पडली त्याच्याशी? तुला वाटतं ना स्वधर्माने मग आपल्या बहिणीला एवढं द्यावा बा, तो जीव आहे ना मामधी. हा
मग तायडे एक काम कर ना, तू एक बिघा तरी मला कशाला ठेवते, ती दोन बिघा तुझ्या नाव करून देतो.
हा हा मला माहितच होतं, आला लागला आडवं बोलायला तू आता आहे ना. हा मग आता तुला माहिती आहे ना ही जमिनीत हिस्सा घेईल, मग सगळीच तुला घेऊन टाक असं म्हणलं का म्हणजे काहीच घेणार नाही आहे ना.
मी कशाला आडवं बोलतोय तायडे? आता त्या एक बिघाच्या तुकड्यामध्ये मी काय करायचं, त्याच्यापेक्षा आहे ना मी कुठं पण आपली मोलमजुरी करीन.
आणि काय मोलमजुरी करायची गरज आहे तुला? मज ना मा बापाने तुला बांगला बांधून ठेवला, एवढे बँकेत पैसे टाकून ठेवले, हा म्हातारा म्हातारीने मारायच्या आधी सगळं करून ठेवले ना तुला. हा आणि मग
सगळं मस्त करून ठेवलं, पण तू विचार केलास का तायडे, आज तुझं एवढं मी गावात धूम धडाक्यात लग्न लावून दिलं, हा गावात कुणाचं लग्न तरी असं झालं होतं का?
या बाय ते केलं ना तेव्हा मा बाप होता, मा बापाच्या पैशानी केले, तो काय स्वतः पैसे कमवून त्या त्याच्यातून तो लग्न लावून नाही देईल.
हा.
तू आणि तो बायको कशी ना मला सगळं माहिती. हा ते काहीच बोलू नको तू पुढचं, तू तो तो पाहून घे, मला मा पहिले नाव करून दे बरं.
तायडे हे बघ, तुला मी नाव करून देतो, ती दोन बिघ सुद्धा देतो, हा आणि मस्त म्हणतेस ना बापाने चांगला बंगला बांधून दिलाय, तो बंगला सुद्धा तुला देऊन टाकतो, मला काहीच नको.
हा मला नको, मला नको तो बांगला, मला फक्त जमीन दे. हा
अगं तायडे मला सांग, आता ती जमीन मी तुला दिली, हा मग नुसतं इथं मी राहायचं का?
हा
काय उपयोग आहे राहून माझा इथं? मी आपलं माझ्या बायकोला घेईन, पोरांना घेईन, मस्तपैकी कुठंतरी दुसऱ्या गावाला जाईन, काबाड कष्ट करून मी जगीन.
हम्म आहे ना मस्त आहे सासरवाडीचे, मस्त मोठे आहे ना.
मी सासरवाडीत झुकायला कधी जाणार नाही बरं का तायडे.
हा
मी एवढा पण भाडखाव नाही की सासू सासऱ्यांच्या जीवावर जगायला, मेवण्यांच्या जीवावर जगायला, बरं का तायडे.
हा
माझ्यामध्ये चांगली धमक आहे, मला परमेश्वराने हातपाय चांगले दिलेत, कुठं पण जाईन कष्ट करीन आणि बायका पोरांना सांभाळीन मी.
हा या बाय तुला सांगू का, तू चांगला आहे पण तुझी बायको ना लय धुसफुस धुसफुस अशी नाक डोळे मोडीत राहते. जसा मा म्हातारा म्हातारी गेली ना तसं तुमचे चाळे पाहू राहिले मी, त्याच्यामुळे मी ना एक गाव दोन तुकडे करायला आले. हा
तायडे भले माझी बायको तुझ्या संग वाईट वागत असेल, पण मी कधी वागलो का वाईट, मला सांग बरं.
अरे तू नाही वागला, पण तू तो बायकोच ऐकतो ना.
काय ऐकतो ग मी, मला सांग बरं, काय ऐकलंय मी आजपर्यंत?
मग
तिचं ऐकून कधी तुला उलट बोललो?
मग आता बहीण मागती नाही सा, मग सहकुशीने एखादा भाऊ म्हणला असता बाई हा घे तुला एक बिघा घे, मला एक बिघा राहू दे. तू केवढा मागापासून तो लांबण लावली. हा
अगं पण मला सांग ना तायडे, त्या एका बिघ्यात मी काय करणार आहे? त्याच्यापेक्षा आहे ना दोन्ही बिघं तूच घेऊन टाक.
हा घेते मी, दे मा नाव करून. चल तुला लय भाव आला असेल तर जाऊ दे, कर तुला का तुला कसं जागायचं जग, नाही तरी मस्त पडेल बँकेमध्ये. तू काही इरीच बोलत नाही, तू तुला माहिती आहे मागं एवढं गथुडं साशेल आई बापानी ठेवेले, दे मा नाव करून चल.
नाही नाही, ते दोन बिघं तुला नाव करून देतो आणि तो बंगला सुद्धा तुझ्या नाव करून देतो.
हा तो बंगला राहू दे तुला आणि तो बायकोला बसायला.
नाही मला काहीच नको. मला खरंच तुला सांगू का, मला ह्या गावात सुद्धा राहायची इच्छा नाही आता.
मग सासूरवाडीला जायचंय ना तुला.
मी सासरवाडीत जाणार नाही. मला आहे ना जिकडं जाईल तिकडं दुनिया मोकळी आहे.
तुला एक सांगू का, या बाय मी काय तो अशी इडं उजत घालाय राहील नाही. तू सासरवाडीला जाय, नाही तर तिकडं पंढरपूरला जाऊन बस गंगेच्या तिरी. मला नको सांगू, मला मोकळं कर. मानावरा घरी वाट पाहू राहिलाय, त्याचे सारखे फोनावर फोन चालले, पण तरी मी म्हणले याला आज एक गाव दोन तुकडे केलं का मग मी इडून लगेच येते म्हणले.
तायडे एक काम कर, हे बघ शेवटी कसं बिगा आणि दोन बिग ते सगळंच तुला मी नाव करून देतो, माझ्या बरोबर आहे ना?
हा
आता हाय अशी निफाडला चल.
हा
हा सगळं सर्व जमीन घरदार सगळं तुझ्या नाव करून देतो.
बर बर
जायचं का निफाडला आपण?
हा चल.
हा ही घे, तुझी साडी तुला घे आणि चल माझ्यासोबत.
ये.
आता तिकडे काय करते?
आता ही साडी घरात ठेवू दे ना बाबा, का साडी घेऊन येऊ तिकडं?
बरं ये, साडी तरी ठेवून ये, जा घरात ठेवून ये. हायला बहिणीचे काही विचार बदलले का काय? पण शेवटी आहे ना आपल्याला पण आहे ना बावकीमध्ये कोणी बोलायला नको की बाबा बाप मेला म्हणून गंगारामनं तिला काय दिलं नाही. काय नाही, जे आहे ना मी सर्व माझ्या बहिणीच्या नावावर करून देतो. आता हाय असं निफाडला जातो तहसील कार्यालयामध्ये आणि आहे ना सगळं खरेदी खत करून आहे ना मी माझ्या बहिणीला देतो.
काय म्हणला?
काय नाही म्हणलं तायडे.
नाही ना, येतो ना मग.
हा हा चल ना तायडे, चल आता तुझ्या नावावर आहे ना सगळं खरेदी खत करून देतो.
हम्म चाल मग. हा हम्म
काय मला नुसती एक सही करायची आणि तुझ्या नावावर करून द्यायचे.
हा चाल मग.
चल मग.